Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या साक्षीने karjat नगर परिषद under arm box cricket premier league दोन हजार पंचवीस पर्व टू याचा जल्लोषात भव्य समारोप. karjat एकवीस एप्रिल. क्रिकेटचा उत्साह, तरुणाईचा जोश आणि कर्जतच्या एकतेचं प्रतीक ठरलेली karjat नगर परिषद under arm box cricket premier league दोन हजार पंचवीस पर्व टू या स्पर्धेचा समारोह सोहळा थाटात आणि जल्लोषात पार पडला. या अंतिम दिवशी karjat खालापूरचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी विशेष उपस्थिती लावून उपस्थित खेळाडूंना, प्रेक्षकांना प्रेरणा दिली. या बहुचर्चित स्पर्धेचे आयोजन आमदार थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. या पर्वात तब्बल बत्तीस संघांनी सहभाग नोंदवून स्पर्धेला एक वेगळा दर्जा आणि ओळख प्राप्त करून दिली. या स्पर्धेदरम्यान रंगलेली चुरस, संघातील खेळाडूंचा झोकून दिलेला सहभाग आणि प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद हेच या भव्य आयोजनाचं यश दाखवून देत होतं. समारोप प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात उपस्थितांचे मनापासून पाठिंबा दिल्याबद्दल आभार मानले. क्रिकेट हा संघभावनेचा आणि जिद्दीचा खेळ आहे. या स्पर्धेने केवळ खेळ नाही तर आपली एकता आणि ऊर्जा दाखवली आहे. karjat शहराचा पर्यटनदृष्ट्या नवा चेहरा घडवण्यासाठी तुमच्या साथीने मी निश्चयाने पुढे चाललो आहे. कर्जतला नंदनवन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला. आणि ही स्पर्धा आयोजित करण्यामध्ये मोलाचा वाटा असणाऱ्या शिवसेना karjat शहर सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे विशेष कौतुक केले. आपण एक चांगल्या दर्जाची स्पर्धा आयोजित केली आणि खेळाडूंना व्यासपीठ दिलं आहे. यामधून भविष्यात असे अनेक क्रिकेटर घडतील आणि संपूर्ण कर्जतकरांना त्याचा अभिमान वाटेल. या कार्यक्रमप्रसंगी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी कर्जतकरांनी पुन्हा एकदा विश्वासाने आमदार थोरवे यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. स्पर्धेतील विजेते प्रथम क्रमांक निखिल सेवन स्टार, इंदिरानगर दहिवली, द्वितीय क्रमांक आई एकविरा ब्लास्टर गुंडगेगाव, तृतीय क्रमांक Ridha brothers F C C Panchsheel Nagar, चतुर्थ क्रमांक जुनेरा अनम सेवन स्टार दहिवली. या विजेत्या संघांचे अभिनंदन. स्पर्धेच्या मैदानावर उभी राहिलेली तरुणाईची ऊर्जा आणि प्रेक्षकांचा जल्लोष हा स्पर्धेच्या इतिहासात सुवर्णक्षण होता. या समारोप सोहळ्याला शिवसेना karjat शहरचे सर्व पदाधिकारी, संघमालक, खेळाडू, शेकडो कर्जतकर प्रेक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युवा खेळाडूंना व्यासपीठ मिळवून देणारा हा उपक्रम दरवर्षी अधिक भव्य स्वरूपात राबवण्याचा आमचा संकल्प आहे, असा निर्धार यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.